आज आहे दसरा, तर तुम्हाला सगळ्यांना, मी अजून पारोशीच आहे तरी पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे लय मोठे मोठे किडे आहेत, पण डेंजर डेंजर असे उडतात, तडतड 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 आवाज येते त्यांचा. ओ भाई.
इकडे एक मोठा बर्फ आहे.
त्यो च्यापु छ कि छैन? नजर से मिली। दशहरा के उपलक्ष्य में आप अभी सेंट्रल नेपाल में आरपानी सामुदायिक होमस्टे में आप अभी राजकुमार के साथ आशीर्वाद ले रहा है।
इकडे नेपाळमध्ये ही बाजरीची दारू बनवतात. हे बघा. काय?
स्पेशल चाइल्ड आहे ऐश्वर्या.
रोहन स्पेशल चाइल्ड आहे म्हणून त्याच्या मम्मीने माझ्याकडे दिलंय पाठवण्याला. हा, हे माझं स्पेशल चाइल्ड सांभाळ म्हणून.
बेटा म्हणून आवाज येतो तुला.
Thank you.
अमृत पाणी नाही ताई.
Good morning everyone, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. मी आता ब्रश करते. सकाळी 6ला उठले होते सौरभ आणि मी परत जाऊन झोपले. सौरभ जागाच आहे पान कोंबड्यावानी. आणि आता मला करायचं आहे ब्रश, पण तुम्हाला त्याच्या आधी मी इकडचं वातावरण दाखवते. इथल्या कोंबड्या बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. आणि इकडे या तुम्ही माझ्यासोबत, इकडे या आणि इकडे बघा, हे नॅचरल वातावरण बघा इथलं. आणि इकडे बघा एकदम काय नॅचरल आहे आणि काय सुंदर वातावरण आहे इकडचं, एवढं सुंदर. आम्ही पहाडवर आहे का आणि खूप भारी वाटतंय, एकदम गाववाला फील आहे पहाडमध्ये, खूपच सुंदर. मागचं घर दाखव रोहन एकदा असंच. आता आम्ही इकडचा नाश्ता करणार आहे मस्त. आणि आज आहे दसरा, तर तुम्हाला सगळ्यांना, मी अजून पारोशीच आहे तरी पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि रेडी झाल्यावर पण आम्ही आज इकडे या नेपाळी लोकांसोबत यांच्या कल्चरनुसार दसरा साजरा करणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत माझ्या व्लॉगमध्ये राहा.
काहीच नाही करत ते.
Black tea.
फिरून आलोय सकाळी. म्हणून बघ किती भारी लागते.
काय भारी वातावरण आहे यार इकडं. आम्ही चाललोय वरती, सौरभने एक लोकेशन शोधले कुठेतरी. <laughs> तर तुम्ही माझ्या मागे पण बघा काय वातावरण आहे. बाप रे, एवढं नॅचरल, खतरनाक.
How you feel, Rohan?
मस्त.
मजा येते खूप. इकडे लय मोठे मोठे किडे आहेत पण डेंजर डेंजर असे उडतात, तडतड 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 आवाज येते त्यांचा. <laughs> आमच्या समोर एक लोकेशन आहे. हेवन वाटते, हेवन. डायरेक्ट स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. समोर बघा एकदा. नाही. नाही रे. फायनली नाश्ता आलाय. इकडे नाश्त्याला चणे असतात आणि एग्स खातात जास्त करून, अंडी.
वही बोला मतलब.
इकडे दशनची तयारी चालू झाली.
अभी आधा घंटा बाकी है हमारा ये दशरथ. आधा घंटे के बाद शुरू हो जाएगा. फिर आप लोग को हमारा कल्चर का वो लगाने का बोला था ना?
टीका?
नहीं.
फिर कपड़ा?
यूनिफॉर्म.
है? है अपने पास?
हाँ, लाई
नाही नाही, आम्ही हम लोग.
अभी अभी पानी नहीं है, थोड़ा बाद ना पानी आने के बाद.
म्हणजे फ्रेश होऊन घ्या म्हणते मग ते आता तोंड हात धुवून वगैरे.
इकडे आता यांनी सगळं आणून मांडलं इथे. आता 11:35चा का काही टायमिंग आहे, 11:45 का 35चा एक टायमिंग आहे यांचा दसरा सुरू व्हायचा, म्हणजे ते टीका वगैरे लावतात तो.
क्लोजअप घे ना.
तर त्यांनी आमच्यासाठी इकडचे नेपाळी आउटफिट रेडी केलेत मुलींसाठी. सो आम्ही तिघी जणी ते वेअर करणार आहे. खूप छान आउटफिट्स असतात त्यांचे. तर मला तर मी आणलेलं पण पण आता बघू त्यांचं कसं आहे ते. मला कम्फर्टेबल झालं तर मी वेअर करेल, अदरवाईज मी आणलेलं पण वेअर करेल. सो देखते, आज मजा येणार आहे इकडे टिकाला. यांचं आपल्याला मस्तपैकी कल्चर बघायला भेटणार आहे.
खै त एउटा दिदी.
दादा घरात मोठे असल्यामुळे यांच्यापासूनच टिकाची सुरुवात होते, घराची पूजा वगैरे.
दुर्गा भवानी हातले सबै गर्नु तयार गर्नु ल।
ऐ. आणि फायनली मी रेडी झाले. मी कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडचं आउटफिट वेअर केले आणि आता इथे टीका चालू होणार आहे. <laughs> आता दीदी आले, दादा पण आले आणि कालेला पण घेऊन आले. काले याच्याशी भांडतोय भाऊ भाऊ.
हमारा दो भाई में और फादर और मदर और ग्रैंड फादर नहीं है।
हाँ.
सबसे बड़ा मैं हूँ।
हाँ.
तो मैं खुद लगाऊंगा। किसी को भी टीका लगाने में, आशीर्वाद देने में खाली ये नहीं होना चाहिए, हमारा कहना ये है।
ओ मम्मी.
ल।
ज्ञानेन्द्र स्टाइल हो कि। ल, अब दारू पानी नखा। ल, एकदम सुस्वास्थ्य हो। दुर्गा भवानी माताले रक्षा गरून्। ल, चक्लेट पनि ठुलै खै। ल। ल, ल। मेरी नजर से मिली। है कि नहीं?
हाँ।
है ना? ल, ल, भयो। भयो के? नछोइ। दशहरा के उपलक्ष्य में आप अभी सेंट्रल नेपाल में आरपानी सामुदायिक होम स्टे में आप अभी राजकुमार के साथ आशीर्वाद ले रहा है। तो माता भगवती, काली माता, भैरव देवता, पशुपतिनाथ, मुक्तिनाथ, बद्रीनाथ, केदारनाथ, इधर क्या है दूसरा टेम्पल, आपको रक्षा करे और आपको एकदम विद्वान बनाए, आपका यूट्यूब एकदम वर्ल्ड वाइड हो जाए, ठीक है? आपका स्वास्थ्य एकदम स्वास्थ्य, दीर्घायु, लंबे उम्र का शुभकामना, ठीक है? नमस्ते, बोल्नु नमस्ते। नमस्ते।
दर्शनला मला दायजूने हे दिलं. एक यांच्याकडे प्रथा आहे की मुलीला मुलाला लहान असेल तर टीका झाल्यानंतर एक 50, 100, 1000, 500 असं रुपये द्यायचे. आणि त्यांनी मला हे दिलं, एक चॉकलेट पण दिलं. खूप छान, म्हणजे खूप छान. आज इकडे आम्ही दसरा सेलिब्रेट केला. आज यांच्या कल्चरनुसार खूप छान वाटलं. आणि यांच्यामध्ये प्रथा आहे की लहान मुलांना टीका वगैरे लावला तर त्यांना 50, 100, 1000, 500 जे काय असेल ते पैसे देतात, प्लस चॉकलेट पण देतात. आणि आम्हालाही दिलं. खूप छान. हे दाजी खूप छान आहेत आणि खरंच आम्हाला खूप फॅमिलीसारखं वाटते, कारण आज आम्ही आमच्या फॅमिलीजवळ नाही आहे, तर इथे एक फॅमिलीच आमचा वाईब क्रिएट झाले पूर्ण. आणि ते सुद्धा आमच्यासोबत फॅमिलीसारखेच आहेत. रोहन किती छान दिसतोय, दाखव तू. हे बघ, नाईस. आणि हा टीका लावलाय, खूप सुंदर, मस्त, खूप छान वाटतंय. आणि ह्या निसर्गरम्य वातावरणात हे सगळं चाललंय, खूप छान.
लो, कहिले यस्तो गर्छ होइन, म चाहिँ यस्तो ल, यस्तो ल।
यस्तो.
हाँ। ये क्या है मालूम है आपको?
नहीं.
हाँ?
नहीं.
जब हम खेतों में काम करते हैं ना औरत लोग, हाँ?
हाँ, वो पीछे लगाते हैं वो. पीछे लगाते हैं ना?
यस.
हाँ.
वो आप फोटो खींचिए, इसीलिए मैंने निकाला.
ओके.
ये पात का है.
हाँ.
ये पात का है. आप पिक्चर लीजिए इसलिए.
फायनल आता हो पडले असते. फायनली आता आम्ही बसतो जेवायला. इकडे सगळं जेवण लावले. आणि दुसरी गोष्ट, अंकल बोलले तुम्ही सगळे जेवल्याशिवाय आम्ही जेवू शकत नाही. सो फायनली आता पहिलं पोटपूजा करून घेतो. आरतीला तर काय कोणाची वाटच बघत नाही आरती आणि वैभव पण. चीअर्स. इकडे नेपाळमध्ये ही बाजरीची दारू बनवतात.
ये हमारा जो नीट बोलता है वो अन्ना का है.
हे बघा,
हाँ, हम
त्याचा नारळाच्या पाण्यासारखा स्मेल येतोय.
ऑर्गेनिक.
फायनली जेवण आले माझं आणि इकडचं जेवण मला खूप आवडलं. रोहन, तुला आवडलं ना? काल डाळ कशी होती?
एक नंबर.
आज पण आहे.
घेऊन जाऊ का?
यो चिकन. सो आज मला इथे चिकन खायला नाही भेटणार आहे. सो आज मी इकडं मटन ट्राय करणार आहे नेपाळमध्ये, कारण हे लोक दसऱ्याला मटन खातात, चिकन वगैरे नाही खात.
पोळी पाहिजे.
काल मी चिकन खाल्लेलं, पण आज माझ्याकडे ऑप्शन नाही आहे. सो मला ट्राय करावंच लागणार आहे.
हा, चमच.
काय?
स्पेशल चाइल्ड आहे ऐश्वर्या.
रोहन स्पेशल चाइल्ड आहे म्हणून त्याच्या मम्मीने माझ्याकडे दिलंय पाठवण्याला. हा, हे माझं स्पेशल चाइल्ड सांभाळ म्हणून. मूर्ख पियांद पोरग. आता ए इकडे ते घरी चालले वाटतं. ते इथंच चाललं असेल कुठेतरी. खूप छान झालं आमचं दसरा सेलिब्रेशन इकडे. आणि आता थोडंसं शूट बाकी आहे, ते चालले. रोहन इथं क्लिअर करतोय. शूट करून आम्ही परत खाली जाणार आहे पोखरामध्ये, कारण आम्ही वरती गावाला आलो होतो एका पहाडवरती. मग इथून खाली जाणार आहे. सो
ती एक चप्पल आणि पाणी बॉटल, बाकी काही नाही.
थोड्या वेळात भेटूयात आपण परत. मी आउटफिट चेंज करून तुम्हाला भेटते.
डीजे
फायनली आता आम्ही रेडी झालोय आणि आम्ही परत चाललोय पोखरामध्ये खाली, कारण आता पहाड सोडून आम्हाला खाली जायचंय.
किधर गया?
छान नाही वाटत आहे मला, कारण इकडचं वातावरण खरंच खूप सुंदर होतं, खूप छान वाटते.
होइन भने हामीले हिँड्नु जाने.
माझ्या मागे पण बघा तुम्ही. आणि इकडे तर बघा कसे धुके आलेत आता खाली, आणि ढग पण बघा कसे दिसतात तेव्हा. इकडे वरती पण वातावरण बघा किती छान आहे. खरंच खूप छान वाटलं इकडे आम्हाला. सो आता आम्ही जातो खाली, थोडं ट्रॅव्हलिंग करावं लागणार आहे. आज दसऱ्यामुळे सगळ्या गाड्या वगैरे बंद आहेत, तरी पण दादांनी एक ऑटो अरेंज केली आम्हाला खाली जायला. खूप मोठं पहाड आहे. सो आता आम्ही जातो खाली आणि खाली हॉटेलवरच गेल्यावर तुम्हाला भेटतो. तर मला तरी असं वाटतं की मी आता ब्लॉग एंड करणार आहे, because मला खूप झोप आलेली आहे. मी तिकडे जाईपर्यंत गाडीत झोपेल, नाहीतर मी तिकडे गेल्यावर झोपून जाईल. So thank you so much तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहिल्याबद्दल. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग दसऱ्याचा कसा वाटला, जो आम्ही नेपाळी कल्चरमध्ये सेलिब्रेट केला, कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही निघालोय तरी आम्हाला ते असं हे करतायत.
Tin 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 tin.
टिन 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 है.
हे हे पाहिजे मग.
तुम पास आए, यूं मुस्कुराए.
आता तर बनतेच फोटो यार.
ए आयशू, घे ना.
आता तर फोटो बनतोच भाई कॉलेज.
तुमने न जाने क्या सपने दिखाए, सपने दिखाए.
रोंदर घे माझा.
बेटा.
ते बेटा म्हणून आवाज येतो तुला.
बेटा.
Thank you.
Next time also you come, welcome.
Yes दाजू, thank You.
okay. मेरो बेटा, मेरो छोरीहरू.
हा.
मेरो छोरी, मेरो डटर है, छोरीहरू है मेरो. फेरि नेक्स्ट टाइम
या.
Also next time welcome है.
ओके, जरूर.
होइन, म यी यस्तो छाती खोलेपछि है, तर नेभर माइन्ड. आज चाहिँ
निघालतोय आम्ही, निघतोय आता इकडनं.
धरी आता.
यहाँ पे फोटो लगाएंगे हाँ?
आता पण परत टीका लावला दीदीनी आणि हे दिलं आम्हाला एक. खूप छान वाटतंय या दीदी. दीदी, thank you. हम लोग आएंगे फिर से. ओके दाजू.
फिर मिलेंगे.
हाँ, thank you.
Okay.
Bye.
चाललंय सासरवा.
आणि आम्ही रिटर्न चाललोय आज दसऱ्यामुळे सगळ्या. हा? वाव. माझ्या मागे बघा हो. आज दसऱ्यामुळे सगळ्या गाड्या बंद आहेत, त्याच्यामुळे आम्हाला टेम्पो मध्ये जायला लागतंय. नेपाळमध्ये पण टेम्पोची सफर केली आम्ही आणि ते पण अशा रस्त्याने ऑफ रोडिंग चाललोय आम्ही डायरेक्ट. हे छोटंसं गाव आहे इथलं आरपानी.